नमस्कार, मी सुहासिनी. Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बाहेर धोधो पाऊस पडतोय, मग मुलांची फरमाईश येते, भजी वडे काहीतरी हवं, म्हणून मी आधीच डाळ भिजत घातली होती, कारण मुगाच्या डाळीचे वडे खूपच छान होतात. या वड्यांसाठी मुगाची डाळ 4-5 तास तरी आधी भिजत घालावी लागते. मी इथे 2 वाट्या डाळ भिजत घातली. 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी ओतून ही डाळ झाकण ठेवून 4 तास भिजत ठेवली होती. आता हे वडे करायला घेताना 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. मी ही डाळ 2 बॅचमध्ये वाटते, त्यामुळे अर्धी डाळ मिक्सरच्या जारमध्ये घेतली, त्यात मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि पाणी न घालता ही डाळ वाटून घेतली. आणि ही डाळ आपल्याला जास्त बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच वाटायची आहे. आता उरलेली डाळही वाटून घेतली आणि वाटलेली डाळ एका बोलमध्ये काढून घेतली. आता या पिठामध्ये घालण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या लहान जारमध्ये धणे, जिरे आणि बडीशेप प्रत्येकी 1-1 चमचा घेतलं आणि त्याची पावडर करून घेतली. आणि या पिठामध्ये ही धने जिरे बडीशेपची पावडर आपल्याला घालायची आहे. साधारण 2 ते 2.5 चमचे पावडर घातली आणि आत्ता हे पीठ आपल्याला एकदम छान फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिटं तरी हे पीठ फेटून घ्यायचं. असं पीठ फेटल्यामुळे पीठ हलकं होतं. आता हे हलकं झालं आहे हे कसं समजायचं, तर एका वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं, पीठ वरती तरंगतं म्हणजे आपलं पीठ फेटून झालं. आता चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि परत हे एकजीव करून घ्यायचं. ते कढईत तेल तापत ठेवलं आहे. आधी तेल चांगलं तापलं की मग तेलात थोडं थोडं पीठ सोडायचं. चमच्याने सोडलं तरीही चालतं किंवा हाताने सोडलं तरीही चालतं, कारण याला आकार कसाही असला तरी चालेल. फक्त आपल्याला हे वडे छोटे छोटे सोडायचे आहेत, कारण हे फुगून मोठे होतात. आणि वडे तळताना नंतर गॅस कमी करायचा थोडा आणि तळायचे, म्हणजे आतही हे पीठ छान भाजून येतं. वडे तेलामध्ये झाऱ्याने आलटून पलटून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आहेत. आमच्याकडे एक लहान मुलगी आली होती, तिला कांदा चालत नाही म्हणून मी आधी कांदा न घालता वडे तळून घेतले. आता यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घातला आहे आणि थोडी कोथिंबीर घातली आहे. आता हे ढवळून मी याचे वडे करून घेते.
भजीसारखा जास्त कांदा घालायचा नाही, थोडासाच कांदा घालायचा आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे. एक चमचा तेल या पिठावर घालायचं आणि पीठ ढवळायचं आहे आणि मग या तेलामध्ये आपण हे भजी सोडून घ्यायचे. तेल आता जास्त तापलेलं आहे तर गॅस कमी करायचा, कारण गॅस जास्त मोठा असला तर फक्त वडे बाहेरून भाजले जातील, आत पीठ लागेल. म्हणून व्यवस्थित तळण्यासाठी गॅस मीडियम फ्लेमवर आणायचा आणि वडे तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपण सगळे वडे तळून घेतो. या मुगाच्या वड्यांमध्ये आपण जराही सोडा घातला नाही आहे, तरीही बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असे छान वडे तयार झाले आहेत. या वड्यांमध्ये धने, जिरं, बडीशेप आणि लसूण घातल्यामुळे वडे चवीला अतिशय खमंग झालेत आणि घरात सगळ्यांना इतके आवडले की मला शेवटी शिल्लक राहिलेच नाहीत, कारण हे वडे चुरचुरीत आणि खमंगच होतात.